I News.
Satana नगर परिषद निवडणुकीला वेग आला असून प्रभाग क्रमांक एक मध्ये काँग्रेसचे शहराध्यक्ष व उमेदवार किशोर रामदास कदम यांच्या प्रचारासाठी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी नुकत्याच प्रचार बैठका घेतल्या. यावेळी बोलताना त्यांनी किशोर कदम हे काँग्रेसचे सच्चे, प्रामाणिक आणि दिलदार कार्यकर्ते असून पक्षांतर्गत उलथापालथ होत असतानाही त्यांनी ठाम निष्ठा जपली. त्यांच्या सेवाभावामुळे प्रभागातील नागरिकांचे त्यांच्यावर विशेष प्रेम आहे, असे सांगत मतदारांनी त्यांना विजयी करण्याचे आवाहन केले. महाविकास आघाडीचे पॅनल तयार करण्याच्या हालचालींच्या काळात काही मित्रपक्षातील उमेदवारांनी पक्षांतराचा मार्ग स्वीकारला असताना अनेक प्रलोभने असूनही किशोर कदम यांनी काँग्रेसची भूमिका ठामपणे सांभाळली. ही काँग्रेससाठी अभिमानाची बाब असून निष्ठावान कार्यकर्त्यांच्या या भूमिकेचे स्वागत केले पाहिजे, असेही खासदार बच्छाव म्हणाल्या. प्रभाग क्रमांक एक मधील मूलभूत समस्या सोडविण्यासाठी उपलब्ध संसाधनांचा योग्य वापर करण्यास कदम कटिबद्ध असल्याचे सांगत किशोर कदम विजयी झाल्यास खासदार निधीचा जास्तीत जास्त वापर करून विकास कामांना गती दिली जाईल, असे आश्वासनही त्यांनी दिले.
परंतु मला एकच सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी या दोन तारखेला आपली निवडणूक आहे, त्याच्यामध्ये आपले जेवढे प्रयत्न करायचे आहेत, जेवढे ओळखीचे आपले मतदार असतील, त्याचप्रमाणे काही मित्र असतील, काही नातेवाईक असतील, सगळ्यांना सांगून मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त मतदान आपल्या उमेदवाराला कसं मिळेल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न या ठिकाणी करायचे आहेत. यावेळी पण मला या ठिकाणी विनंती करायची आहे की किशोर भाऊंना आपण निश्चितपणे चांगल्या पद्धतीने कशा प्रकारे निवडून येता येईल, आणता येईल, हे एकमेव आपलं दोन तारखेपर्यंत ध्येय राहणार आहे.
या बैठकीस माजी नगराध्यक्षा उत्तराताई सोनवणे, प्रल्हाद तात्या सोनवणे, भिकानाना सोनवणे, प्रकाश देवरे, रवी पवार, प्राध्यापक अनिल पाटील, गुलाबराव कापडणीस यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.